महिला आयोगाला ताकद देण्याची गरज, एकीला टार्गेट करून प्रश्न सुटणार नाही, चित्रा वाघ. राज्यातील महिलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ होते आहे. त्यामुळे आज महिला आयोगाबाबत एक विशेष बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत महिलांच्या सुरक्षेबाबत महत्त्वाची चर्चा झाली. या बैठकीला राज्यातील अनेक महिला नेत्या उपस्थित होत्या. या बैठकीनंतर चित्रा वाघ यांनी बैठकीबाबत माहिती आहे. महिला आयोगाबाबतच्या या विशेष बैठकीनंतर चित्रा वाघ यांनी सांगितलं आहे की आजच्या बैठकीत चांगली चर्चा झाली, सगळ्यांनी चांगले इनपुट दिले. महिला आयोगाला ताकद देण्याची गरज आहे. महिला आयोगात काही लूप होल आहेत, त्यावर काम करावं लागणार आहे. यामुळे आगामी काळात याबाबत आणखीन बैठका होणार आहेत. पुण्यातील वैष्णवी हगवणे यांच्या आत्महत्येच्या घटनेनंतर विरोधकांकडून राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी होते आहे. यावर बोलताना चित्रा वाघ यांनी म्हटलं आहे की मी सुद्धा या पदावर काम केलंय, एका व्यक्तीला टार्गेट करून प्रश्न सुटणार नाहीत. पुढे बोलताना चित्रा वाघ यांनी म्हटलं आहे की राज्य महिला आयोगाकडे मेलद्वारे अनेक महिला तक्रार करत असतात, मात्र मेल वाचायला त्याला रिप्लाय द्यायला माणसं नाहीत. त्यामुळे एका व्यवस्थेला टार्गेट करून चालणार नाही. ही एक केस नाही तर प्रत्येक केसमध्ये महिला आयोगातील अनियमितता झाली असेल तर त्याची चौकशी होईल. महिला आयोग कुठे चुकले, भरोसा असेल कुठे चुकला याची चौकशी होईल.
नाही, आज खरं तर उपसभापती नीलमताई गोरे यांच्या कार्यालयातनं महिला आयोगाची काय कार्यपद्धती असावी किंवा ज्यांना काही सूचना करायच्या असतील की भविष्यामध्ये महिला आयोगाने कसं काम करणं अपेक्षित आहे या संदर्भामध्ये एक बैठक लावली होती. त्याला राजकीय क्षेत्रातील महिलांसोबत सामाजिक क्षेत्रातील महिला सुद्धा उपस्थित होत्या. सगळ्यांना आमंत्रण होती. ज्यांना या बैठकीचं महत्त्व वाटलं की फक्त बूमवर जाऊन बडबड करून प्रश्न सुटत नाही, त्याच्यासाठी काहीतरी एक ढाचा बनवावा लागतो वैधानिक, त्याच्यासाठी सगळ्यांची मतं घेतली जातात आणि मग तो सरकारकडे सुपूर्द केला जातो. तर ज्यांना याच्यामध्ये गांभीर्य वाटलं की खरंच प्रश्न सुटला पाहिजे महिलांचा, अशा सगळ्या महिला त्या ठिकाणी होत्या. ज्यांना नसेल वाटलं तर त्या नाही आल्या, त्या तुम्हाला अप्रोच झाल्या. परंतु अतिशय चांगली अशी चर्चा त्या ठिकाणी झाली. महिला आयोग ही काही सुप्रीम ऑथॉरिटी नाही आहे. महिला आयोग ज्या वेळेला एन्डोर्समेंट करते एखादी केस आल्यानंतर की या केसचा पाठपुरावा करावा, त्या संबंधित पोलीस स्टेशनला ते गेल्यानंतर त्यांच्यावरती बंधन आहे का की त्यांनी किती दिवसामध्ये रिवर्ट करायला पाहिजे महिला महिला आयोगाला, तर तसं काही त्या ठिकाणी असताना दिसलेलं नाहीये. बरं, नुसती आयोगाची अध्यक्ष म्हणजे महिला आयोग नाही ना, त्याच्यामध्ये सहा सदस्य असतात, त्या सदस्य तिथे त्या ठिकाणी पदं रिक्त आहेत. सरकारकडे आम्ही मागणी केली आहे की लवकरात लवकर या क्षेत्रात उत्तम काम करणाऱ्या अनुभवी अशा सहा सदस्यांची नेमणूक त्या ठिकाणी व्हावी. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे मेंबर सेक्रेटरीचा, कारण एकटी अध्यक्ष किंवा फक्त तुमच्या सहा सभासद या काही करू शकत नाही, याच्या सुप्रीम ऑथॉरिटी ही सदस्य सचिवांची असते. आजपर्यंत महिला आयोगाला सहा महिने, एक वर्ष, आठ महिने, दहा महिने, तिला महिला आयोगाचा पण चार्ज, तिला माविमचा पण चार्ज किंवा त्यांना चाइल्ड कमिशनचा पण चार्ज, असे ॲडिशनल चार्ज. त्यामुळे आम्हाला ही आम्ही मागणी केली की जे सदस्य सचिव त्या ठिकाणी नेमणूक केली जाईल त्यांचा रोल महत्वाचा आहे ना. ही फक्त हगवण्याची केसचे प्रश्न नाहीये, असे अनेक प्रश्न हे महाराष्ट्रामध्ये आहेत. मग त्यावेळेला सदस्य सचिवांची भूमिका काय ही सुद्धा त्या ठिकाणी विशद होणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे त्यांच्याही डिपार्टमेंटची लोकं आली होती, त्यांनी त्यांच्या गोष्टी सांगितल्या. तीस पस्तीस लोकांचा स्टाफ आहे, स्टाफ वाढवण्याची गरज आहे, निधी वाढवण्याची गरज आहे, ज्याच्याबद्दल आत्ताच महिला बाल कल्याण मंत्री आपल्याशी बोलून गेला की निधी वाढवलेला आहे. काही कॉन्ट्रॅक्टवरती पद आहेत, काही परमनंट पद आहेत. त्यामुळे काम करण्यासाठी जी माणसांची शक्ती लागते, मॅन पॉवर आपण ज्याला म्हणतो, ती सुद्धा वाढवण्याची गरज आहे. पहिल्यांदा मला असं वाटतं की आतापर्यंतच्या माझ्या सगळ्या प्रवासात पहिल्यांदा कुठेतरी अकाउंटेबिलिटी चेक केली गेली की नक्की काय होतंय, नक्की काय कामकाज आहे, त्याच्यामध्ये लक्षात आलेलं आहे. आणि ही खरी गोष्ट आहे की आपल्याला असं वाटतं महिला आयोगाकडे गेलं की त्या आरोपीला फाशी होणार, असं नाहीये. महिला आयोग, पोलीस, महिला बालकल्याण एकमेकाशी अंतर्गत यांची लिंक आहे. आणि म्हणून भरोसा सेल असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, यांना सुद्धा त्या ठिकाणी कार्यकक्षेत आणणं गरजेचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.